केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी.
एस टी आरक्षण लॉक आहे आणि त्याची चावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आहे. ज्यांना आत जायचे आहे त्यांनी चाबी बाबासाहेबांकडून घ्यावी, असे मत अजिंक्य चांदणे यांनी व्यक्त केले. बीड येथे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनुसूचित जाती एस टी वर्गाचे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लॉक केलेले आहे. या प्रवर्गामध्ये कोणी आत येऊ शकत नाही आणि बाहेरही जाऊ शकत नाही. या लॉकची चाबी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडेच आहे. ज्यांना ती हवी आहे त्यांनी त्यांच्याकडूनच घ्यावी, उगाच आम्हाला त्रास देऊ नये, असे मत अजिंक्य चांदणे यांनी आदिवासी समाजाने आयोजित केलेल्या उलगुलान महामोर्चामध्ये व्यक्त केले. आरक्षण हे फडणवीसाच्या हेडगेवारांनी आम्हाला दिलेले नाही, आमचे पूर्वज छत्रपती शाहू महाराजांनी आम्हाला दिलेले आहे. तुमच्या पूर्वजांनी आम्हाला आमच्या वाट्याला गावकूस आणि जंगल दिलेले आहे. बंजारा धनगर बांधवांनी हा हट्ट धरू नये. तुम्ही आमचीच माणसे आहात, परंतु आंब्याने आंबा पाडायचा हे धोरण फडणवीस राबवत आहेत, हे आपण ओळखायला हवे, असे त्यांनी सांगितले. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.